नमस्कार शेतकरी मित्रांनो, माझा Digital Shetkari या यूट्यूब चॅनलमध्ये आपले मनापासून स्वागत. संपूर्ण महाराष्ट्रातले हिरवी मिरचीचे बाजारभाव पाहण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. सुरुवात करूया अकलूज बाजार समितीपासून. आवक होती फक्त पंधरा क्विंटलची आणि स्क्रीनवर दावलेले आहेत हे क्विंटलमध्ये भाव आहेत आणि आपण किलोमध्ये सांगणार आहे. आवक होती पंधरा क्विंटलची, कमीत कमी दर पस्तीस आणि जास्तीत जास्त पन्नास रुपये प्रति किलोमध्ये अकलूजमध्ये भाव मिळाला आहे. पुढील बाजार समिती आहे कोल्हापूर. आवक होती एकोणसाठ क्विंटलची, कमीत कमी दर तीस आणि जास्तीत जास्त पासष्ट रुपये प्रति किलो. पुढील बाजार समिती आहे जन्नूर नारायणगाव. आवक होती दोनशे बावन्न क्विंटलची, कमीत कमी पाच आणि जास्तीत जास्त पासष्ट रुपये प्रति किलो. पुढील बाजार समिती आहे छत्रपती संभाजीनगरची आवक बहात्तर क्विंटलची होती, कमीत कमी चौतीस आणि जास्तीत जास्त अडतीस रुपये प्रति किलोपर्यंत नगरमध्ये भाव होते. आणि खेडचाकण आवक होती दोनशे वीस क्विंटलची, कमीत कमी तीस आणि जास्तीत जास्त चाळीस रुपये प्रति किलोपर्यंत भाव होते. आज श्रीरामपूरची आवक होती बावन्न क्विंटलची, कमीत कमी दर तीस रुपये आणि जास्तीत जास्त पंचेचाळीस रुपयापर्यंत विकलेली आहे. भुसावळची आवक होती आठ क्विंटलचीच, कमीत कमी दर होता पस्तीस आणि जास्तीत जास्त पंचेचाळीस रुपये प्रति किलो. साताऱ्याची आवक होती एक्केचाळीस क्विंटलची, कमीत कमी दर आहे तीस रुपये आणि जास्तीत जास्त होती चाळीस रुपये प्रति किलोपर्यंत. राहतामध्ये आवक होते तेवीस क्विंटलची, कमीत कमी दर होता तीस आणि जास्तीत जास्त होता पन्नास रुपये प्रति किलोपर्यंत विकलेली आहे. आणि काळमेश्वरमध्ये बारा क्विंटलचीच आवक होती फक्त, पस्तीस रुपये आहे कमीत कमी आणि जास्तीत जास्त चाळीस रुपये प्रति किलो. जळगावची आवक आहे चा सेहेचाळीस क्विंटलची, कमीत कमी तीस जास्तीत जास्त चाळीस रुपये प्रति किलो. सोलापूरची आवक आहे एकशे सव्वीस क्विंट क्विंटलची, कमीत कमी पंचवीस आणि जास्तीत जास्त चाळीस रुपये प्रति किलो. जळगावची आवक आहे पंचावन्न क्विंटलची, कमीत कमी दर वीस आणि जास्तीत जास्त तीस रुपये प्रति क्विंटल. आमचा जिल्हा धाराशिवची आवक आहे बारा क्विंटलची, कमीत कमी तीस आणि जास्तीत जास्त साठ रुपये प्रति किलोमध्ये आहे. पुण्याची आवक आहे आठशे अठ्ठ्याऐंशी क्विंटलचीच, कमीत कमी पंचवीस आणि जास्तीत जास्त पुण्यामध्ये टॉप चौकल पन्नास रुपये प्रति किलोपर्यंत विकलेले आहेत. पुणे खडकीमध्ये दोन क्विंटलची आवक होती, कमीत कमी तीस आणि जास्तीत जास्त पस्तीस रुपये प्रति किलो. पुणे मोशीमध्ये होती आवक दोनशे क्विंटलची, कमीत कमी दर तीस आणि जास्तीत जास्त चाळीस रुपये. नागपूरमध्ये होती सहाशे क्विंटलची आवक, कमीत कमी वीस आणि जास्तीत जास्त फक्त पंचवीस रुपये किलोमध्ये विकलेली आहे हिरवी मिरची. मुंबईमध्ये आवक होती अठराशे त्र्याण्णव क्विंटलची, कमीत कमी दर होता पन्नास आणि जास्तीत जास्त सत्तर रुपये आणि सर्व
महाराष्ट्र बाजारभाव या चॅनलमध्ये आपल्या भावात सुधारणा. संपूर्ण महाराष्ट्रातले हिरवी मिरचीचे चढउतार रोजच्या रोज पाहण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. सुरुवात करूया कोल्हापूर बाजार समितीपासून. आवक एकशे छप्पन्न क्विंटल, कमीत कमी दर एक हजार, जास्तीत जास्त दर दोन हजार पाचशे रुपये प्रति क्विंटल. पुढील समिती छत्रपती संभाजीनगरची आवक सत्तर क्विंटल, कमीत कमी दर एक हजार पाचशे, जास्तीत जास्त तीन हजार रुपये प्रति क्विंटल. पुढील समिती पाटणची आवक तीन क्विंटल, कमीत कमी दर एक दोन हजार पाचशे, जास्तीत जास्त तीन हजार पाचशे रुपये प्रति क्विंटल. पुढील समिती भुसावळची आवक चार क्विंटल, कमीत कमी दर पाच हजार आणि जास्तीत जास्त पाच हजार रुपये प्रति क्विंटल. पुढील समिती पालूसची आवक तीन क्विंटल दाखवत आहे.
कमी तीस रुपये, जास्तीत जास्त चाळीस रुपये. पुण्यामध्ये पाच क्विंटलची आवक होती, कमीत कमी तेवीस, जास्तीत जास्त चाळीस.
कमीत कमी दर दोन हजार पाचशे आणि जास्तीत जास्त तीन हजार रुपये प्रति क्विंटल. पुढील समिती.
व्हिडिओ आला असेल तर हिरव्या मिरचीचा बाजारभाव पाहण्यासाठी, रोजच्या रोज पाहण्यासाठी आपल्या चॅनल नक्की सबस्क्राईब करा आणि जय जवान जय किसान, धन्यवाद.
राताची आवक तेवीस क्विंटल, कमीत कमी दर दोन हजार, जास्तीत जास्त चार हजार रुपये प्रति क्विंटल. पुढील समिती.
पुढील व्हिडिओमध्ये भेटूया.
काळी मिरचीची आवक बारा क्विंटल, कमीत कमी दर दोन हजार पाचशे.